काय ना पाहून जाऊ ना.
आई काय येतं कांदा आहे. बस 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 बस. यांचं काही झालाय कांदा भरायचा चाललाय.
हो.
होय, कुठं जायचंय कांदा?
तो कोल्हापूरला पाठवणार आहे.
कोल्हापूर आहे का?
पाहू पाहू ना, काय विचार आहे?
आता आम्ही इकडं रामभाऊचा कांदा घेतलाय.
हा हा हा.
कस काय कांदा आहे ते बघूया.
बघा ना त्याला काय छेटा माल नाही दिसत तुम्हाला.
बघा ना
अरे ह्याचा काय, ह्या जरा बघून भरा नाही रे, सडका मारला का आम्हाला तिकडे घोडा लावता ना तुम्ही.
विषय काय आहे माहिती का, बरं कसा द्यायचा ही भरलंय एखादं येत असतं एखादं.
हा ना, पण ते
काय नाही, 42 चालू आहे बाजार आपला. घेऊन जा 42 ने, काय मग त्याला तिकडं द्यायचं आणि इकडं द्यायचं.
अरे 35च्या पुढं बाजार नाही तर 42 येतो तो जाग्यावर.
तुमचा कुठं जायचा होता?
काय बोलताय, आम्ही कोल्हापूरला पाठवणार होतो.
कोल्हापूर.
हा.
आणि आम्ही जागा गेलो, आम्हाला 2 रुपये नाही पडायचे, मग 37 38नीच गेल्यासारखं आहे ना.
अहो, तसं नाही पण काय नाही, आम्हाला इकडं पाठवलं तरी तेवढंच मार्केट भेटेल.
मग तुम्ही वल्ला कांदा भरला, वल्ला वल्ला कांदा तिथवर जाऊस तर 2 दिवस लागणार कोल्हापूरला.
बोलला मग.
कोण फुटते उद्या.
रात्री तुम्ही जायचं म्हणताय, पण इथं खूप फुटलं काय करणार तिथं पडूस तर लावूस तर तुमचं. हा
या बघा पाहुणं, आम्ही काय तुम्हाला बोलावलं नाही, तुम्ही होऊन आलाय आणि आलाय तर आल्यावर आमच्याच मालाच्या चुका काढताय राव.
हा विषय काय आहे, तुमच्या वस्तीवर आम्ही कांदा घेतलाय आता, त्या रामभाऊचा आपण घेतलेला आता.
हो घेतला की.
आणि मग आमची ट्रक अशी बी जायची ना, तुमचे 20-25 गोणे आम्ही दिवसात 10 ट्रका पाठवतो.
या
चुकाचा विषय नाही, आम्ही रोज तिची ह्याची पत्ती जर गळून पडली ना, काही पत्ती काय करायचं
अहो चालायचं आता, ते पावसाळी कांदा आहे, तो काय सीझनचा कांदा आहे का? हा कलरन फिलरन पत्ती यायला.
मला कळतंय. ओ आमचं तुम्ही जेवढे करताना आमच्या रोज कांदे तेवढे हातातून जातेत. लाल कांदा आम्हाला कळत नाही पत्तीचं ती, पण तुम्ही वल्ला भरला एखाद दिवस दिवस होऊन आणि वाळून देतेत.
अहो,
वाळून द्या जरा चांगलं.
नाही नाही, वल्लाच भरतो आम्ही, हाय तसा भरून मोकळा होतो.
बरं काय असेल ते बोला.
कोण फुटत येत.
हो का, 38 ने घेऊ आम्ही.
हा हाय तर
नाही नाही, 38 बिडतीस नाही, तुम्हाला सांगितलं त्या भावाने उचला.
बरं कशामुळे नाही द्यायचं तुम्हाला?
नाही बाबा, गेल्या बारीने एक जण असा झालता, बोलण्यात नादावलं गुतावलं आम्हाला आणि म्हणला नेतो नेतो नेतो, 14 रुपयांनी बाजार चालू आता.
हा
आणि दुसऱ्या दिवशी आलं ना 8 रुपयावर, व्यापारी फरार आणि सगळंच फरार, काय नाही आमचं आम्हाला इकाय लागला.
अरे आम्ही आता हो का यांच्याकडे पट्टे आहेत, आम्ही लगेच रोख पैसे देणार इथंच काय असेल.
काटा पेमेंट तशी गाडीत गुन्हे टाकणार नाही, जमतंय?
हा
अहो, काटा पेमेंट दिलं म्हणून कमी द्यायचं असलं कुठला नियम आहे का तुमचा? हा मजुराची जोडी माहिती का 800 रुपये झाली आता, काय परवडत त्या कांद्यात? मरणाची औषधं मारत आहेत, एक तर त्यात माल निघाना आणि काय वाईना.
800 रुपये जोडी झाली, मग आता त्यांच्याकडूनच भरा काम करून घेताय ना तुम्ही.
अहो पण ते शेतकऱ्याला परवडलं पाहिजे ना. शेतकऱ्याचे कष्ट दिसतात का तुम्हाला? बरं त्याच्या हातात उरतंय काय बरं? रात्रंदिवस आम्ही कष्ट करतो, लाईट नसते, रात्रीचे भरणं करा, फवारे करा.
तुम्हाला दिसत नाही का आमच्या ट्रका असत्या, त्यांना बी हमाली असती, सगळं आलं त्याच्यात.
आडत फिडत सगळं.
ते काय नाही बा, आम्हाला परवडलं तर आम्ही देणार, नाही तर कांदा नाही देणार.
अ बाई, अहो आम्हाला बी आता हेतू तुमच्याकडून 40 घेतल्यावर उद्या बी तिथं 35 होऊ शकतो. आमची वीस करा ती.
आणि तिथं काही गॅरंटी देणार तुम्हाला?
अहो तुम्ही काय सांगू ना, उगाच तुम्ही येता का व्यापारी होऊन? तुम्हाला परवडल्याशिवाय तुम्ही येता का शेतकऱ्याच्या दारोदार?
आमचा व्यवसाय तो आहे आमचा. आता दर व्यवसायाला जेव्हा बाजरी असेल तेव्हा तिथं भुसार भरतो आम्ही.
अहो तुमचं खरं झालं, पण शेतकऱ्याला पण परवडलं पाहिजे का हो?
नाही हो का, आम्ही परवडत असेल तरच घ्या. तुमचं एकट्या वाचून काय नाही आमचा अडला. आम्ही अख्ख्या वस्तीचा एकात घेतलाय. जाता जाता रस्त्यावर दिसला, भरीत होते, लगेच उचलली असती, ट्रक मध्ये टाकली असती, एवढाच विषय होता.
बघा शेवट सांगू का तुम्हाला, 40 ने देईन बुवा मी, ते बी रोख पेमेंट.
हा.
विषय काय आहे तुमचा, एक तर मला आम्हाला तिथं खपवायचा आहे. 2 रुपये तुम्ही ऍडजस्ट करून घ्या. 35 आम्ही 38 म्हणलोय तुम्हाला मी.
नाही होणार नाही बाबा, तुम्हाला काय करायचं ते कर.
टाटा पेमेंट.
अहो काटा असलं म्हणून काय करता?
चला आपलं काय 20-25 कुठं गावाच्या पलीकडे कॅनलच्या तिकडं आहे आला.
मग होती जागा म्हणून.
नाही नाही नको, तुम्ही जावा. कारण कसं आहे, दोन दोन एक एक रुपये आम्हाला 50 पैशाचा हिशोब करावा लागतोय.
नाही जाऊ द्या,
गोणी बघा 50 पैसे तरी.
मग आता काय 800 रुपये आम्हाला ठेवता का? 800 रुपये आणि आम्ही थांबतो इथं, असं काय बोलता राव तुम्ही?
हा असं काय आम्ही काय चुकीचं बोलतोय चालते
नाही पटत असेल तर घ्या, नाही तर या तुम्ही.
ठीक आहे, कसं आहे एकदा पोळालेले आहेत ना, 14
आजचा बाजार ऐकून तुम्ही निघाले काय? ए,
मग
रुपयाचा 8 रुपये आलाय ना, माहिती ना त्यांना हकीकती. जाग्यावर तुम्हाला कॅश देत होतो आम्ही, याच्यापेक्षा काय व्हायचं अजून?
इथं उद्या परत बाजार कमी होऊ शकतो काय
ही
मग द्या की
करता?
तुमच्या समोर बघा किती जणांच केलंय. हा ही बघा ना,
ते लोकांचं दाखवूच नका आम्हाला, नका.
त्यांचं काय करायचं आम्हाला बघून.
आम्हाला काय करायचं लोक?
तुमच्या वस्तीवर रामभाऊ तो कथा त्याचा सगळ्याच घेतलेलं आहे आम्ही.
त्याला परवडत रामभाऊला, रामभाऊला त्यांना,
हा त्या नावाचं घेतलंय.
एक नंबर गोळा माल.
त्यांना परवडत, आम्हाला परवडत नाही. आम्ही 40च्या खाली देत नाही.
ठीक आहे, काय असेल तुम्ही तुमच्यातले तुमच्यात फोन करा, जरी वाटलं तर ते म्हणा ज्यांचं नावाचं घेतलंय त्याचा फोन करा वाटलं तर.
हा हा सांगतो तुम्हाला. हा
आमचं काय म्हणायचं काम आहे, रोख पैसे देणं.
तिथे गाडी भरते आमची.
अजून सुद्धा विचार करा, निघालो तर पण निघालो.
नाही निघा तुम्ही.
40 नी जमतंय का?
हा
38.
जाऊ दे चला, शिवरोगाने जाऊ दे.
जाऊ द्या मग, नाही जा. तुम्हाला सांगू का, हे असेच असते. अहो आपलं काय खर्च सुद्धा निघतो का? इथे निश्चित कष्ट करायचे करायचे, द्या एवढ्याला आणि द्या आपल्या चांगल्या सोन्यासारख्या मालाचं कचरा करीत येऊ.
हा ना, गोनपाट आणती का? भर किती एवढं कांद.
हा चला, राहिलेले घेते तेवढं.
मला काय लेक्चर हाणायला लागली मलाच इथे. चला.